लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्यातील बावधन भागात हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे. हेलिकॉप्टर कोसळल्याच्या घटनेत तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये दोन पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे. पुण्यातील बावधन भागात एक हेलिकॉप्टर कोसळलेला आहे. हेलिकॉप्टर कोसळल्याच्या घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला आहे. या तिघांमध्ये दोन पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे. धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळते. हेलिकॉप्टरनं उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीन मिनिटातच हे हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. सध्या पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे. या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर कोसळल्याची ही माहिती समोर आलेली आहे. गेल्या दोन दिवसापासून पुण्यात दाट धुकं पसरलंय. या धुक्यामुळेच हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. पुण्यातील ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून या हेलिकॉप्टरनं सकाळी साडेसात वाजता उड्डाण घेतलेलं होतं. हे उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीन मिनिटात या हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. Bureau report, Nashik news, Pune.